नमस्कार, मी Dr. Shraddha Pol, consultant IVF specialist, Progenesis, Thane. आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्नशील असलो तर आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल आणि एपिनेफ्रिन सारखे स्ट्रेस हॉर्मोन्स रिलीज होऊ शकतात, ज्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या प्रजनन क्षमतेवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो आणि ह्याच्यामुळेच इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचा कारण बनू शकतो. ताण कमी करण्याचे वेगवेगळे उपाय आहेत आणि हे उपाय एका Fertility प्लॅन करणाऱ्या कपलनी नेमकी जोपासावे. कोणकोणते उपाय आहेत? पहिलं तर योग. योगासनाचा फार सकारात्मक इफेक्ट असतो शरीरावरती आणि मनावरती सुद्धा. Acupuncture, reading books, body building exercises, physiotherapy, psychotherapy, walking, listening to good music या सगळ्यांचा फार पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असतो शरीरावरती आणि मनावरती देखील. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही पेशंटला जर कुठलाही सल्ला मागायचा असेल तर एखाद्या सायकेट्रिस्टशी नेमकी तुम्ही ह्या गोष्टीबद्दल डिस्कस करू शकता. शिवाय इन्फर्टिलिटी ट्रीटमेंटमधील ॲडव्हान्समेंटमुळे आणि IVF टेक्नॉलॉजीजमुळे वंध्यत्व रिलेटेड स्ट्रेस आणि ताण करून घेण्याची आता गरज राहिलेली नाही. तुमचे डॉक्टर्स तुम्हाला योग्य आणि नेमका तो सल्ला देतील. धन्यवाद.